हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. आज आहे शुक्रवार आणि उद्या शनिवारी माझ्या घरी श्रावणातली श्री सत्यनारायण महापूजा असते आणि ती उद्या मी ठेवलेली आहे, कारण पुढच्या शनिवारी आरवची एक्झाम आहे, सण पण येतात, मग त्याच्या आधी श्रावण सुरुवातीलाच आपण करूयात म्हणून ठरवलं मी. आणि आता सामान मी काही आणलं आहे बघा, हे सगळं थोडंफार सामान घेऊन आले. त्यातलं काही जे सामान आहे ते आता आणायचं आहे अजून, म्हणजे नारळ जे लागतात नारळ, आणि मला वाटतं अजून काही उरले. मग ते सचिन त्याने आले ऑफिसवरून की मला कॉल करतो बोलले, मग मार्केटमध्ये जाऊन दोघंही घेऊन येईन. आणि आता आरवसाठी, आरव ट्युशनला गेले, तर आरवसाठी मी केलेला आहे खास चिली पनीर. थोडंसं वेगळ्या पद्धतीने गेले कारण मी पण खाणार आहे म्हणून. आणि आता आवरणार आहे सगळं सामान, म्हणजे भरून ठेवायचं थोडंफार घरातलं पण किराणाचं सामान होतं ते पण घेऊन आले. मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये खूप असं होतं की तू व्लॉग टाक, व्लॉग टाक. खरंच मी ट्राय करते दररोज टाकण्यासाठी, पण असं नाही की वेळ मिळत नाही किंवा हे, तर असं आहे की आता आरवची स्कॉलरशिप आहे, त्यामुळे घरात जास्त लक्ष. आधी कसं थोडंफार तो चौथीमध्ये होता, मग एवढं काय अभ्यासाचं नव्हतं, पण आता थोडंसं वाढले म्हणून थोडं मला तारेवरची कसरत थोडीफार होते. पण ठीक आहे, मी ट्राय करणार आहे की निदान अल्टरनेटिव्ह डेला तरी एखादा ब्लॉग टाकायचा म्हणून, तर ट्राय करते नक्कीच. आणि thank you so much की तुमचं इतकं प्रेम आहे आणि ते दिसून येते, तर thank you. आता हे आवरते थोडं आणि आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू ठेवूयात आपण. थोडीशी पूर्वतयारी सचिन यांनी करून घेतली होती. ताई आणि तन्वी आल्या होत्या 8:30-9 वाजेपर्यंत. अक्षय थोड्या वेळाने येणार होता आणि त्याच्यामध्ये ते दुर्वा, त्याच्यानंतर तुळस हे वेगवेगळं करून ठेवण्यात थोडंफार ते तयारी करत होते. माझीही तयारी आवरली होती. भटजी पण आले होते. त्याच्यानंतर ही मांडणी झाली आणि जो प्रसाद असतो शिऱ्याचा, तर श्री सत्यनारायण महापूजेचा, तर तो नेहमी भटजी करतात आल्यानंतर, तर ते तिथे करत होते. मी सचिनना म्हणत होतो बघा ते प्रसाद करतायत म्हणून. आणि ही सगळी म्हणजे बऱ्यापैकी सकाळचंच आम्ही ठेवली होती पूजा. मी नवीन फोटो घेऊन आले होते श्री सत्यनारायणाचा, कारण दरवर्षी आता पूजा असतेच आणि श्रावणामध्ये मी पूजा ठेवतेच ठेवते. मला म्हणजे खूप छान अनुभव आले, त्याच्यामुळे मग मी दरवर्षी म्हणजे गेले 4 वर्ष मला वाटतं मी श्रावणामध्ये श्री सत्यनारायण महापूजा ठेवते. आणि जेवण नाही पण बाकीचे जे चाळीतले आहेत लोकं तर त्यांना येऊन पाया पडायला जाते, नैवेद्य प्रसाद घेऊन जायला सांगते.
इथे ताई ओटी भरत होत्या. आता भटजीने आम्हाला काय सांगितलं होतं, जेव्हा घरातली सवाष्णी बाई जर गेली असेल, जसं आई आई गेलेले आहेत, जे जवळजवळ गेले 7 वर्ष झाली, तर मग जेव्हा आम्ही पूजा करेन किंवा कोणतेही कार्यक्रम असेल तर तेव्हा एक ओटी त्यांना भरायची. तर मग ते एक गोष्ट त्यांनी सांगितली होती, तर तेही करून ठेवली होती आम्ही. आणि इथे ताई माझी ओटी भरत होत्या. आता ही साडी आहे ही आपल्या कलेक्शनमधलीच आहे, चंद्रमामधली आणि माहेश्वरीमधलीच आहे. रेशम बॉर्डर आहे याला आणि याच्यासोबतचा ब्लाऊज नाही, मी दुसरा ब्लाऊज मॅच केलेला आहे. हा ब्लाऊज मी ह्या मला वाटतं वटपौर्णिमेच्या दिवशी ही साडी नेसली होती आणि त्याच्यानंतर मग आता नेसली, कारण तो ब्लाऊज थोडासा मला आता फिटिंग करून घ्यावा लागणार आहे, यासाठी मी तो नाही दुसरा घातला, पण तोही छान मॅच झाला. वेणीसुद्धा एक एक्स्ट्रा आणलेली जाते, तर तीसुद्धा आपल्याला घालावी लागते. तर मी गजरा आधी घातला होता, ताईने इथे मला वेणी घालायला मदत केली. एक कमेंट मला आली होती आणि त्या कमेंटबद्दल बोलायचं आहे मला. मी ह्या आत्ता खूप खूप दिवस झाले मी निगेटिव्ह कमेंट्सबद्दल किंवा कुठल्याच गोष्टीबद्दल बोलत नाही, कारण वर्थ it वाटत नाही मला त्या लोकांना इम्पॉर्टन्स देणं किंवा हे करणं. पण एक कमेंट आली होती माझ्या ब्लॉगखाली आणि मी ती हाईड केली, म्हणजे त्या युजरलाच हाईड केलं, की तिने बोलली होती की मी जेव्हा एका शूटला जाणार होती आणि तयार झाली होती मागच्या ब्लॉगमध्ये, तर ती बोलली होती की तू मेकअप कसला केला आहेस. आणि मला ती कमेंट आता तेवढी लक्षात नाही, पण एक गोष्ट त्याच्यामध्ये तिने हायलाईट केली होती की रस्त्याच्या कडेला उभ्या असतात ना तर तशी दिसतेस म्हणून. तर मला एक सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही दुसऱ्याला सांगताना अशा काही गोष्टी बोलता तर कदाचित त्या गोष्टी तुम्ही अनुभव घेतलेला असता किंवा तुम्ही ज्या पद्धतीने ज्या वातावरणात वाढलेला असता ना तेच तुम्ही दुसऱ्याला बोलू शकता. त्यामुळे अशा कमेंट करणाऱ्या स्त्रियांचं मला मला फार कीव येते की तुम्ही अशा कमेंट करताना तुम्ही स्वतःची बुद्धी कशी आहे हे दाखवून देताय. त्यामुळे माझ्या ब्लॉगखाली कमेंट करताना मी एंटरटेन तर ह्यापुढे आधीही करतच नाही आहे मी आता, पण कदाचित ती जर व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करण्याची खूप गरज आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या बाईला असं बोलता, तुम्ही असंही सांगू शकला असता त्यांना लिपस्टिक थोडी भडक झाली किंवा हे आणि हे तू कमी केलं पाहिजेस, अशा पद्धतीचे एखादं वाक्य वापरणं म्हणजे तुम्ही स्वतः काय आहात हे तुम्ही नोंदवून देताय तिथे. त्यामुळे विचार करून एखाद्याला, मलाच नाही तर कोणत्याही ब्लॉगरला कुठेही कुणाशीही बोलताना विचार करून बोलत जा, कारण त्यावरून तुमची बुद्धिमत्ता किंवा तुम्ही काय आहात हे कळतं. दुसऱ्याला जेव्हा बोट करून दाखवताना तुम्ही तुमच्या तोंडातून पडणारे जे शब्द आहेत ना हे तुमच्याबद्दलचे गोष्टी सांगतात लोकांना, ना की तुम्ही समोरच्याबद्दल काय बोलता हे त्याला काही लागू पडतं, कारण समोरचा माणूस काय आहे त्याचं त्याला माहीत असतं नेहमी. सो हे मला बोलायचं होतं, पण असो. आता आम्ही पूजेला येऊन बसलो होतो इथे.
अंगावर काहीतरी घ्यायचं.
ते मीच घेतलेलं, आपण घेऊन बसलो.
त्याने आधी घेतले.
गाव वस्तू पडून घेतोय आणि एकदा काट मारा.
ते गावाकडे कसं
अधिपते नमः केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमो नमः. सोडायचं चौथ्या वेळी पाणी.
हे घे.
केशवाय नमः, नारायणाय नमः, महागणाधिपती नमः, कुलदेवता नमः, ग्रामदेवता नमः, स्थानदेवता, वास्तुदेवता, नवग्रहदेवता, नक्षत्र देवता, एकचरण प्रधान देवता, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व काव्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधते नमः. ओम अच्युताय नमः, वृषकवे नमः, मे नमः, सर्व सजीव कवी सुताय नमः, वसवे नमः, वसुमसे नमः, सत्याय नमः, सनंते नमः, सनिताय नमः, सामाय नमः, मोघाय नमः, पुंडरीकाक्षाय नमः, वृषकवते नमः, रुद्राय नमः, भविष्य नमः, प्रवीण नमः, ईश्वराय नमः, पुरुषाय नमः, अमृताय नमः, शाश्वताय नमः, वराय नमः, महातपसे नमः, सर्वगाय नमः, सर्वविघ्न नमः. ओम विष्णुसेना नमः, जनार्दनाय नमः, वेदाय नमः, वेदविदे नमः, विज्ञान नमः, वेदगाय नमः, वेदविदे नमः, कवये नमः, लोकदक्षाय नमः. ओम सूर्यदक्षाय नमः, धर्मदक्षाय नमः, कृतदाय नमः, चतुराय
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन
मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
रत्नाकरची भरा
तुझ गौरी कुंभरा, चंदनाची
उटी कुंकुमेश्वरा, हिरे
हिरे शोभ शोभरा,
झुंझुनचे अंकोले चरण घागरिया.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती
हो श्री मंगलमूर्ती, मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
तोंडवक्र तुल्य त्रिनयना, दास रामाचा वाटवाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे
सर्व. त्या ते मुख्य पदाने त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळाश्रित झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता, सर्वा इच्छित लाधले, सर्वा इच्छित लाधले. जय जय
दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
साधो वैशे संततीसाठी तुझला प्रार्थियले, इच्छित पुरता मी साधो व्रत न आचरिले. त्या पापा
अक्षय, जागा घ्या.
पकड.
काय म्हणतात त्याला?
अरे तू इकडे माझ्या साईड इथे.
कशाला?
टीव्ही नाही लावायची, इकडे ये माझ्या साईड.
भजीला देण्याचा शिरा.
इकडे.
इथे बसतो ना माझ्या.
टीव्ही नाही बघायचे, इकडे ये पटकन.
दादा सोबत बसायचं.
इकडे ये.
अरे काय नाही करत, शांतपणे जेवतो. अरे बघ, मौन पाडलं मी.
सकाळचं जेवण पूजा झाल्यानंतर झालं होतं आणि त्याच्यानंतर आता हे रात्रीचं जेवण. त्यानंतर ताई निघणार होत्या, छायाताई पण आल्या होत्या, सगळे मग एकत्रच बसून जेवण केलं इथेच आणि मग त्याही निघाल्या घरी जाण्यासाठी. Bye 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 bye.
गणपतीला येतात.
Yes Gauri, दोघी दोघी जणी एक एक गौर घेऊन.
जाणार आहेस?
माझ्या birthday
गावाकडे जाणार आहे सा? गावाकडे जाणार आहे?
बघूया बघूया.
माझ्या बर्थडेला पहिलं मग
ए दमन जावा गाडी.
Bye bye.
आबा चला.
हा.
ए सचिन चल.
आणि त्याच्या पण आधी रक्षाबंधन.
म्हणूनच म्हणाल तो जाऊ नकोस आता, रक्षाबंधन करूनच जा.
तू ये की तिकडे.
कुठं? अरे शनिवार आहे.
तुला टेप काढून
शनिवारी प्रवास मला जमत नाही.
अक्षयचा प्री बर्थडे करूया काय?
घेतला की तुला झोप येते, मला माहिती आहे.
हा, चालतंय की.
नाही, त्याचं 14
चल बाय. परत
तिथं पाचशे
तारखेला आहे हो.
मी आली यायची शनिवारी इकडं.
चला काय
आता काय, आता स्वतःची रूम झाली इकडे. तू म्हणजे
अरे होय की, काय सारखं नाचतच बसू का काय यार?
बघायचं जरा, हाक मारू द्यायचं.
नाचत नाही, व्यवस्थित यायचं. नाचायचं कशाला, व्यवस्थित यायचं.
पवारांची गाणी संपत नाही.
नाचतो करून येतो म्हण की ग. चला.
ए चला, bye bye, good night, sweet dream.
Okay, bye bye, good night, sweet dreams, take care.
चला, बाय बाय. मी पण जाते हिच्या बरोबरच, अशीच
Bye.
हो, ते येणार.
अशीच.
अशीच जाते. ए चल का.
हा, चला. छत्री आणलेला काय ताई?
ए बघ.
छत्री आणलेला? छत्री आणलेला काय?
ए जा की आता आतमध्ये.
फोन करा पोचल्यावर. बाय. बरं, मी आले निशाताईंच्या घरी. लाडू मी करायला सांगितले होते ते पण, आणि प्रसाद पण द्यायचा होता, आणि प्लस मला नेहाला एक सरप्राईज गिफ्ट पण द्यायचं होतं तिचा न्यू जॉबसाठी. तिच्या शुभेच्छा तर आहेत, लास्ट टाईमला कळालंच मला, पण म्हटलं सुरुवात एक आणि त्याच्यासाठी मग आता थोडा वेळ थांबेन आणि त्याच्यानंतर घरी जाईन. आणि आज फ्रेंडशिप डे पण आहे, मग त्यानिमित्तानं.
बाई.
तुझ्या खास नव्या सुरुवातीसाठी आवडते काय बघ.
आई शपथ, अरे पण खरंच गरज नव्हती यार.
माझी प्रेमाची एक भेट मोठ्या बहिणीकडून.
अरे हो, ही शपथ तीच आहे, तीच आहे.
अरे ग, ए ही घ्यायची होती तुला.
मला ती बोलली होती ना, मी अशी एक म्हटलं तीच देऊया म्हटलं तिला.
हा. आई शपथ.
मला ती ओरडलेली, तू तू तुला
काय?
हा ना.
तुझा कलर मिळाला पण मला हाच कलर घ्यायचा होता, मी कधीतरी घातली असती ना, अशी बोलत होती.
हा. बघ, मॅनिफेस्टेशन.
आई शपथ, खूप मस्त अरे, किती सुंदर आहे ही.
अरे छान छान.
तसंच तसाच ब्लाऊज शिवून घे मस्त आणि तसेच ना.
हो. हा, तसा सेम टू सेम. आई शपथ, मस्त आहे खूप.
आवडली?
Thank you, thank you.
Enjoy, enjoy.
आईला.
म्हणजे तुझ्या लक्षात राहील की ताईने माझ्या फर्स्ट जॉब लागल्यानंतर मला ही गिफ्ट दिली, कायम तुझ्या लक्षात राहील ती जॉब.
हा. हो हो. आईला, हो, ते तर राहणारच हो. आणि
कायम लक्षात राहणार. Thank you.
माझी पहिली साडी आहे ही.
हो हो हो.
हा, माझी पहिली साडी आहे ही.
<laughs> येस येस, मग ती कायम लावणार.
घालायची नाही हा, घालायची नाही.
ए ऐसं कैसं?
नेसायची नाही, नेसायची
नाही नाही
हा,
नाही.
नाही, एक बार, एक बार, एक बार.
नेसायची नाही. बघू.
हा, पहिल्यांदा कोणीतरी घ्यायचं.
टाकून बघ अशी अंगावरती.
मस्त.
आता आता खोलली तर नाही.
अरे तो पदराचा भाग आहे इकडे.
हा ना.
इकडे.
माहेरची साडी अशी नसते, हे ताईची साडी.
हा, हे वाला मस्त सुंदर.
ताईची साडी.
मस्त.
खायला तुला खायला ओके.
काय सांगायला लागलाय?
हा.
काय माझं काय माहेर पण काय कुठं जायचं आहे काय मला?
अरे नाही, आणि आज हे पण आहे ना, आता नारळी पौर्णिमा येते ना, तर आपल्याला ते काहीतरी दाखवायचं असतं ना.
काय फ्रेंडशिप डे आहे? हां हां हां. नारळाचं
बरोबर करते की नाही माहीत नाही मम्मी.
<laughs>
काढतो काय आपल्याला काय ऑर्डरचं नाही आहे.
नाही, पण ती ओपन झाली तर तेल पूर्ण.
हा, ती सुकी करंजी करते वेळी त्रास असतो.
हां, ते पण आहे ना. ओल्या करंजीला टेन्शन नाही.
हम्म. आली आली आली.
सुंदर सुंदर.
ठेव.
थोड़ा प्रेशर आता नहीं, एक तो वाव मॉम का उसका बराबर नहीं रहता, टेढ़ा मेढ़ा.
परफेक्ट परफेक्ट होना चाहिए सब कुछ, नहीं तो वाव मॉम फिर से कर
हाँ ना. ते आता मी एक चुकवलं की ती गपचूप घेणार आणि तीच करणार, बोलणार जाऊ दे जा.
परत सरळ होऊ देत म्हणून. ऐसा नाही करणे का.
शिकाऊ उमेदवार असले की कसं.
माझी मम्मी पण तसंच काहीतरी करायला गेलं आणि चुकलं की नाही, उठ बाजूला बाजूला बाजूला, माझं मी करतो, किंवा बघते आणि सरळ मग गेल्यानंतर परत सगळं गोळा करते आणि स्वतः करते.
हा हा हा, बाजूला हो, माझं मी करते.
मग कोथिंबिरीच्या बाबतीत कुठलं पण जेवण केलं की नाही, अगोदर काय असते, कोथिंबीर आहे, धुवून घेतलीस, बारीक चीर टाक,
हम्म.
हम्म.
एवढीशी काय असं ना कोथिंबीर ती टाकायलाच पाहिजेत.
हो होय. कोथिंबीर आवडते बाबा मला पण.
किती गरम होते बाबा. सॉरी.
<laughs> स्वयंपाक करताना सगळ्यांनाच गरम होतंय.
हा मग बघितलंस आपला.
तुम्ही खिडकी पूर्ण ओपन का ठेवत नाही? काय पक्षी येतात?
नाही, ते हे काहीतरी येत राहतात.
भुंगे भुंगे
कबूतर, ती साळुंकी येते, कावळा येतो.
नाही, कावळा.
बघा म्हणायचं स्वयंपाक शिका तुम्ही पण आणि जा.
हम्म.
मग इथं
काल मग इतका भिजून आलेला कावळा इथे उभं राहिलेला.
मग जाळी का करून घेत नाही इथं?
याला काय नको.
का?
हा, करून घेऊ शकतो, काय प्रॉब्लेम.
चला, ओल्या नारळाची करंजी तयार झालेली आहे. लेयर्स चांगले पडलेले आहेत. पूर्ण रेसिपी तुम्ही वाव मॉमच्या चॅनलवरती बघू शकता.
येस.
आणि आज खास माझ्या आग्रहास्तव त्यांनी गरम असेल भज्यांसाठीची तयारी करून ठेवलं.
<laughs>
मला त्यांच्या हाताची भजी, हाताची नाही बेसनची भजी त्यांनी केलेली आवडतात जाम.
बेसनची भजी आता करूया.
येस, लेअर छान पडले.
पण मी वेगळी करते जरा. बेसन असं डायरेक्ट कच्चवाला घेत नाही मी. जे लाडूला दळते ना तेच घेते.
हां
सरसरीत असतं पीठ आणि खूप छान होतात.
हां, म्हणून ते छान होतं.
हम्म.
सिक्रेट त्यांनी रिव्हील केलेलं आहे. कारण आता पाऊस आहे, त्याच्यानंतर थंडी आहे, त्यामुळे अशी भजी तुम्ही करू शकता.
<laughs> हो, आणि आता रेग्युलर माझं ह्याचं पीठ असतं म्हणून छान.
आज डाएटला सुट्टी, आज रविवार, आता चीट डे नाही, आता उद्यापासून वेगळं सुरू करणार आहे डाएट.
आज चीट डे.
ते वाला झालं कम्प्लीट.
येस वा.
कसलं भारी. मला वाटतं कोथिंबीर पण घातलाय तुम्ही, आलं लसूण मिरचीची पेस्ट घातलाय.
नाही नाही नाही,
वास कसला यायला लागला मग?
कोथिंबीर आता घालायची आहे.
मग मिरची तरी टाकलायच तुम्ही त्याच्यामध्ये.
हा, मिरची आणि कढीपत्ता
कढीपत्ता, मिरचीचा वास आलाच मला.
थोडीशी घालूया कोथिंबीर.
ही परात परात किती छान आहे, क्यूट एकदम.
हम्म.
आजी, माझ्या आई, 8.
आजीची आहे.
मावशी बघ ग.
<laughs> गुनाई म्हणतो आम्ही तिला.
पर मिराई.
गुनाई.
हा नाही.
भारती मावशी, मिरू मावशी, हे बघ, त्याच्या मावशीने दिल्या म्हणे.
हा, म्हणजे मावशीला
हा मावशी,
हा ती सांगते, हा
इनडायरेक्टली सांगते ही
हा सांगायला लागले मी.
सांगते.
देण्यासाठी. बघितलंस?
ही आयडिया मात्र भारी आहे, कोथिंबीर कट करायची कात्रीनं.
हम्म. सुरी कुठे शोधणार मी परत कट कर.
आता याच्यात थोडीशी बारीक करून कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे मी आधी हाताने चोळून ठेवलेलं होतं. याच्यामध्ये बाकीचं काहीही घालायचं नाही. मी कढीपत्ता आणि मिरची घेतलेली आहे, थोडीशी साखर आणि मीठ, बस चोळून एवढंच ठेवलेलं आहे.
बर,
आणि हे माझं सिक्रेट बोलली ना, सॉरी, हा तुमचं नाही, सॉरी ग, कट कर बाबा.
तुमचं नाही. हा हे
हां, हे बेसन पीठ आहे.
हा
लाडवासाठी मी बेसन भाजून ठेवलेलं असतं, तेच घेते. आणि ह्याच्यात जास्त नाही टाकायचं आहे.
मावेल तेवढंच.
रेसिपी आपण करतो.
ब्राऊन कलर मध्ये नेहानं करंजा काढलेले आहे.
वा वा.
अरे असं शिकाऊ
गॅस गॅस बंद कर, बंद कर गॅस.
हां, बंद.
उमेदवारला एवढं असं तू मोठी जबाबदारी दिली.
हे बघ, हे असंच पाहिजे मिश्रण.
ओके,
इकडे करंज्या तळून होत आहेत ओल्या नारळाच्या, त्याच्यात आम्ही नाही घातले.
पाणी आपण घातलंच नाही त्याच्यात.
अगदी थोडंसं घालायचं पाहिजे, म्हणजे ते सुटलं पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म.
हे जे मिश्रण आहे ते असं हाताने असं सुटलं पाहिजे थोडंसं अगदी.
मीठ ते आधीच घालून ठेवलं होतं ना.
मीठ आधीच घातलं, फक्त अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी. वरण भाताला लावले. आधी भजी खाऊन घेऊ दे कुरकुरीत. आणि नेहाचा टाकोस पण देणार आहे, तो खायचा. हे असू दे. ए ह्याच्यात बघ कसं छान लागते. तुला भजी खायची आहेत ना, भरपूर खा. आणि राजेश्री, अगं बाई
बस बाई, डाएट आहे माझं.
भैया एक प्लेट भजी लगा ना.
सगळ्यांना
एक प्लेट भजी की किंमत तुम क्या जानो.
हे ये.
मस्त.
आता मी 11 वाजता आली होती, 2:15ला चली भजी झाली, करंजी झाली, त्याच्यानंतर वरण भात झाला छानपैकी.
वरण भात.
आणि आता निघते, आता फुल झालं जसं झोप यायला लागले मला. आणि तोपर्यंत थांब, नेहाच्याची कॉफी पिऊन जा, नंतर संध्याकाळचं जेवण करून जा. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, जाऊया. आणि नेहाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद द्या.
धन्यवाद.
नेहाचा पहिला जॉब आहे आणि अशीच तिची प्रगती होऊ देत.
होय होय. Thank you,
सो आता आम्ही निघतोय.
thank you so much.
Yes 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 yes, चलो खूप मोठी हो अंगाने पण.
Yes yes. <laughs>
ओके चलो, बाय बाय.
Bye bye.
Okay, thank you.
जेव्हा कधी मी बिल्डिंगमधून बाहेर पडते आणि खाली आल्यानंतर नेहमीच असं पाठीमागे वळून बघितले की 19th फ्लोअरवरून असा हात असतोच बाय बाय टाटाचा, आणि हे ठरलेलं आहे माझ्यासाठी.
चला ब्लॉग एंड करूयात. त्याआधी काही गोष्टी. कोल्हापूरमध्ये सध्या दोन गोष्टी घडल्या, ज्याच्यामध्ये प्राडाचं एक होतं जे कोल्हापुरी चप्पलबाबत, आणि त्यामध्ये सुद्धा कोल्हापूरकरांनी दाखवून दिलं. आणि त्याच्यानंतर आता माधुरी हत्तीनीबाबत. तर मागच्या कमेंट सेक्शनमध्ये एक होतं की ताई तू काही बोलली नाहीस, तर मी व्हिडिओ करून गेल्यानंतर बाकीच्या गोष्टी मी त्या बघितल्या होत्या, कारण माझे व्हिडिओ ब्लॉग्स जे आहेत ते रेग्युलर नसतात. तर तीही गोष्ट कोल्हापूरकरांनी दाखवली. आणि आता माधुरी हत्तीनी पण परत येते. मला ते एवढं म्हणजे तो एक दोन व्हिडिओज बघितले होते आणि त्याच्यामध्ये एवढं भारी वाटत होतं की आपण जेवढा जीव लावतो ना प्राण्यांना, त्याच्यापेक्षा डब्बल जीव ते आपल्याला लावतात. आणि लोक म्हणजे माणुसकी कुठेही मेलेली नाही आहे अजून पण. म्हणजे एखाद्या हत्तीनीसाठी 45 किलोमीटरपर्यंत पदयात्रासुद्धा होऊ शकते, इतकं पण भारी आहे आपलं कोल्हापूर आणि त्याबद्दल वाटतंच. बरं, आता काल ताईंच्याकडे गेले होते मी आणि तिथे त्यांना लाडू सांगितले होते, ज्यामध्ये मी म्हटलं की केसांसाठी जे चांगले असे घटक असतील ते घालून तुम्ही लाडू तयार करा. मी मध्ये पण केले होते, पण सध्या मला मग क्वांटिटीमध्ये आणि त्यांची पद्धत खूप वेगळी आहे ताईंची आणि ते खूप छान लागतात मला लाडू. मग मी त्यांनी ते करून दिले, ते घेऊन आले मी. आणि राजेश, मी अजून एक पण खाल्लेला नाही. आणि राजश्रीने पण, राजनंदिनीला पण त्यांच्या हातचे लाडू खूप आवडतात, म्हणून राजश्रीने पण करून घेतले. मग त्या तिकडे कुरिअर करणार आहेत. आणि कालचा दिवस मी चीट डे केला पूर्ण, काय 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 खाऊन आले. संध्याकाळी आल्यानंतर भूकच लागली नाही, थोडासा भात खाल्ला फक्त. डाएटचे जे 21 डेज होते ते कंप्लीट झाले. मग आता दुसरं त्यांना मी बोललेलं आहे डॉक्टरांशी, परत मला बोलायचं आहे. खूप जणींनी मला डॉक्टरांचा नंबर दे, नंबर दे, पत्ता दे म्हणून सांगितलं, तर इथे साईडला मी दिलेला आहे नंबर आणि पत्ता, तर तो तुम्ही विचारू शकता. कारण मी मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा दिलं होतं, तर तुम्ही स्किप करून बघितलं तर तुम्हाला काहीच कळणार नाही. काही काही घटक मी मेन्शन करून दिलेले असते, मग ते तुम्हाला समजणारच नाही. तर त्याच्यासाठी ब्लॉग स्किप न करता बघितलात तर कमेंटमध्ये विचारण्याची अजिबात वेळ येणार नाही. तर याच्यामध्ये आता हा अशा पद्धतीने मी त्यांना काय सांगितलं की लाडू हे करताना ना त्याच्यामध्ये काही काही गोष्टी थोड्याशा दाताखाली येतील असं ठेवा. जशी मी त्यांना सांगितलं होतं तशाच पद्धतीने त्यांनी केलं. खूप जणांनी काही विचारलं की केसांची स्ट्रेटनिंग करून घेतलीस का, तर नाही, ते माझ्या घरी स्ट्रेटनर आहे, तर मी 2-3 वेळा शूटसाठी म्हणून हेअर स्ट्रेट केले होते, पण सध्या असेच केस मला जास्त आवडायला लागलेत. मेथी घातल्यात त्यांनी, मस्त झालेत लाडू. तुम्हाला हवे असतील तर त्यांच्या चॅनलची लिंक पण देते. रेसिपी सगळ्या अप्रतिम असतात, मी स्वतः टेस्ट करते काही काही वेळा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑर्डर म्हणजे आता दिवाळीच्या ऑर्डर पण त्यांच्याकडे यायला लागल्यात आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा, कारण त्यांच्याकडे एकतर लिमिटेड लोकं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना वेळेत ऑर्डर जर तुम्हाला मिळायची असेल तर तुम्हाला खूप आधी ऑर्डर द्यावे लागतील सगळ्याच, म्हणजे जे लाडू, करंजी, चिवडा, चकली जे काही असेल ते त्याच्यासाठी. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करायला विसरू नका. जेणेकरून आता मी त्यांच्याकडून म्हणजे नेहमी फराळ येतोच मला आणि मध्ये ना काहीतरी ते मखमलपुरी किंवा हे सुरूच असतं, त्यामुळे मला टेस्ट माहिती आहे, मला आवडते. बाकी तुम्ही बाकीचे पण खूप जण लोक मागवतात, बाहेरसुद्धा जातात, बाहेर देशात सुद्धा जातात त्यांचे फराळ, तर त्याच्यासाठी. तर मग चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. ते लाडूमध्ये ना मस्त छान असे एकदम छोटे छोटे हे त्यांनी ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे खाताना छान वाटतंय. तर असे पण लाडू, म्हणजे तुम्हाला जसे लाडू हवे असतील असे किंवा डिंकाचे किंवा अजून मोतीचूरचे सुद्धा, तर त्यांना तुम्ही सांगू शकता. तुम्हाला जसं क्वांटिटी हवी असेल, कशा पद्धतीने हवे असतील तर त्या करून देतात नक्कीच. चव आहे त्याच्या. आता बचतीचं महत्त्व आपल्याला माहीत आहे आणि सेव्हिंग्ज करणं किती इम्पॉर्टंट आहे हे माहीत आहे. आणि लहानपणापासून मुलांनाही ती सवय लागली पाहिजे. तर मला हे जे आहे ना, तर हे रिसीव्ह झालेलं आहे आणि यांचे डिटेल्स कसे आहेत, आता ही इथे तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता कोणताही फोटो तुम्हाला कोणताही हवा असेल तर. आणि इथे सुद्धा म्हणजे बचतीसाठी आता इथे 1 लाख रुपयाचं केलेलं आहे, 50,000चंही सुद्धा करू शकता. आणि हे सगळे नंबर्स आहेत. आता इथे 500च्याच सगळ्या नोट हे आहेत, 500, 200, 50, 100 असं हे आहे इथं लिहिलेलं. मग जसं जसं तुम्ही एखादी मुलांना आपण कधी कधी देतो की हे की 100 रुपये, कोणीतरी हातामध्ये 500 रुपये घालतं, 50 रुपये घालतं, तर इथून ते आतमध्ये टाकायचं आहे. आणि जिथे एखादी 100 रुपयाचं दिलं तर 100 रुपयेवरती खूण करायची, 50चं केलं 50, 200चं केलं 200 रुपयेवरती, 500चं केलं 500 रुपयेवरती. तर अशा पद्धतीनं सगळे जेव्हा क्रॉस होतील हे, त्याच्यानंतर इथे खालच्या साईडला हे स्क्रू आहेत, तर हे स्क्रू काढून ह्यातून पैसे तुम्ही बाहेर काढू शकता. तर हे आरवसाठी पाठवलेलं आहे आणि हे खूप भारी वाटलं मला. त्याच्याकडे अजून एक पिगी बँक आहेच, पण ही एक मला छान वाटली की चला त्याला ते इंटरेस्टिंग पण वाटेल याच्यासाठी. अशी पिगी बँक आरवसाठी फेरी गिफ्ट स्टोअर यांनी पाठवलेली आहे. त्यांचं इन्स्टा पेज मी मेन्शन करून देईन, तुम्ही हवं तर कस्टमाइज करून घेऊ शकता. कुणाला गिफ्ट द्यायला पण चांगलीच आहे, त्यासोबत आपल्या मुलांसाठी पण चांगली आहे. तर याचे डिटेल्स पण मी देईन आणि त्यांचा नंबरही मेन्शन करेन, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चला आता ही गोष्ट खूप आधी आली होती आणि वरती मी तशीच ठेवली होती. आरवला इथे खूप इंटरेस्टिंग वाटलं. तर मग आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.